नमस्कार. श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्व दर्शक श्रोत्यांचे यशवंत यूट्यूब चॅनलच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. आज माणिक बंडोजी इंगळे तथा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची जयंती. त्या दिनानिमित्त आपल्या सर्वांच्या वतीनं आणि यशवंत यूट्यूब चॅनलच्या वतीनं मी त्यांना आदरपूर्वक नमस्कार करतो, अभिवादन करतो. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्याबद्दल अनेक ठिकाणी वेगवेगळ्या तऱ्हेनं बोललं गेलेलं आहे, सांगितलं गेलेलं आहे. त्यांच्या चरित्रावर विविध तऱ्हेची पुस्तकेसुद्धा आहेत. परंतु एक गोष्टीकडे मात्र आपण दुर्लक्ष करतो. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी ज्या काळात काम केले तो काळ कसा होता ते समजून घेणं आजच्या पिढीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहे. साधारणतः 1920 सालापासून म्हणजे त्यांच्या वयाच्या 14-15व्या वर्षापासून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे राष्ट्राच्या कार्यासाठी तन मन धनाने पूर्णपणे समर्पित भावनेने ते काम करू लागले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्यावरती अनेकांचा प्रभाव होता, परंतु मुळातच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे अतिशय आकलनक्षम होते. त्यांची निरीक्षण शक्ती ही कमालीची वेधक होती. त्याचप्रमाणे त्यांना सर्वसामान्य अशा लोकांच्याबद्दल अतिशय कळवळा होता, तळमळ होती. ज्याप्रमाणे संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंग गाथेमध्ये म्हटलेलं आहे, ऐशी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. अगदी त्याचप्रमाणे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे कार्यरत राहिले. त्यावेळेला आपण पारतंत्र्यात होतो. पारतंत्र्यात असताना अनेक बाबतीत मागासलेपण होतं. अशा मागासलेपणामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामीण भागामध्ये अत्यंत महत्त्वाचं सामाजिक काम केलं. त्यावेळेला जी जातीव्यवस्था होती, जातीपातीच्या ज्या भिंती होत्या त्या भिंती तोडण्याचं काम त्यांनी आपल्या कीर्तनाद्वारे, आपल्या प्रबोधनपर मार्गदर्शनाद्वारे केलं. त्यांच्या हातामध्ये नेहमी डफली असायची आणि डफली म्हणजे झांज हे अतिशय चांगल्या तऱ्हेनं ते वाजवायचे आणि त्याद्वारे हजारो नव्हे तर लाखो लोकांना ते त्यांच्या कीर्तनाद्वारे मंत्रमुग्ध करून टाकीत असत आणि त्यांच्या त्या कीर्तनाचा तो कीर्ती सुगंध महात्मा गांधी आणि त्यावेळचे काही तत्सम अत्यंत चांगले असे राष्ट्रीय नेते होते, त्यांच्या कानावर न पडेल तरच नवल होतं. त्यांच्याही कानी त्यांचा लौकिक हा गेला आणि त्यावेळेला राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या कार्याची दखल राजकीय क्षेत्रातील, चळवळीतील क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व क्षेत्रातील लोकांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या कार्याची दखल घेतली. आपल्या अतिशय ओजस्वी वाणीमध्ये ते त्यावेळची जातीव्यवस्था याच्यावरती ते तुटून पडत असत. त्याचप्रमाणे त्यावेळी शिक्षणाच्या बाबतीत असलेलं मागासलेपण याबाबतसुद्धा ते तुटून पडत असत. सर्वांना शिक्षण मिळालं पाहिजे, एक प्रकारचं समत्व आणि ममत्व या समाजामध्ये निर्माण झालं पाहिजे, अशा तऱ्हेचा अट्टाहास तुकडोजी महाराजांचा होता. आणि त्यामुळे बघता बघता राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा लौकिक हा सर्वत्र पसरला. महात्मा गांधीजींच्या 1942च्या चळवळीमध्ये सुद्धा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी भाग घेतला. त्यावेळची ग्रामीण भागातील एकंदर जीवनावस्था ही अतिशय विपन्न अशी होती. शेतकऱ्यांची स्थिती अतिशय मागासलेली होती. शिक्षणाच्या बाबतीतही आपण अतिशय मागासलेलो होतो. अशा वेळेला त्यांनी लोकांना सांगितलं की तुम्ही शिका, जागृत व्हा आणि आपले स्वतःचं स्वामित्व निर्माण करण्याचा प्रयत्न करा. आणि याच भावनेतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या कार्याची दखल घ्यावी लागली. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ते त्यांच्या कीर्तनामधून, त्यांच्या प्रवचनामधून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्यसुद्धा ते सांगायचे. एकमात्र गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना परमेश्वराबद्दल म्हणजे देवाबद्दल त्यांची अशी एक विशिष्ट संकल्पना होती. ते नेहमी म्हणायचे की परमेश्वर म्हणजेच देव हा प्रत्येकाच्या हृदयात आहे. आणि म्हणून देवाच्या संदर्भात त्यांच्या ग्रामगीतेमध्ये अतिशय चांगल्या तऱ्हेचं वर्णन आलेलं आहे. त्यामध्ये ते म्हणतात की देव मातीचा नाही, मातीचा असेल तर तो पाण्यामध्ये विरघळून जाईल. देव लाकडाचा सुद्धा नाही, जर तो लाकडाचा असला तर तो आगी जळून भस्मसात होईल. देव हा शेणामेनाचा कशाचाच नाही, देव हा माणसाच्या अंतःकरणात असतो. आणि म्हणून जेव्हा आपण एकमेकाशी अतिशय आपुलकीने, दयाभावाने, प्रेमाने आणि सहकार्याने वागू, त्यावेळेला देव हा प्रत्येकामध्ये आहे याची जाणीव आपल्याला होते आणि आपण सुद्धा देव प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये आहे असं समजून अतिशय चांगल्या तऱ्हेनं वर्तन व्यवहार केला पाहिजे, अशा तऱ्हेचं आग्रही प्रतिपादन संत तुकडोजी महाराज ते करायचे. त्यांच्या या समाजभिमुख कार्यामुळे अतिशय शिकले सवरलेले, अतिशय ज्ञानवंत गुणवंत मोठमोठाले पंडितसुद्धा साध्या सोप्या रसाळ भाषेतील संत तुकडोजी महाराजांच्या कीर्तनावर बेहद खुश असायचे आणि ते सुद्धा त्यांचा अतिशय गौरव करायचे. आणि म्हणून केवळ विदर्भानेच नव्हे, केवळ महाराष्ट्रानेच नव्हे, तर संपूर्ण भारताने त्यांना राष्ट्रसंत ही पदवी बहाल केली. आणि आज त्यांच्याच नावाने एक खूप मोठी युनिव्हर्सिटी, खूप मोठं असं विद्यापीठ नागपूरला सुरू झालेलं आहे. की जो मनुष्य कुठल्याही शाळेत रमला नाही, कुठेही गेला नाही, परंतु लोक सुशिक्षित व्हावे, जागृत व्हावे, ते स्वतःच्या पायावर उभे व्हावे, ते ज्ञानवंत व्हावे, त्यांना जीवनाबद्दलचं ज्ञान यावं, भान यावं, अशा तऱ्हेचा अट्टाहास त्यांनी त्यांच्या लिखाणातून केला. त्याचप्रमाणे ग्रामीण भागाचा चेहरा मोहरा बदलून टाकण्यासाठी, लोकांची एकंदर मानसिकता बदलून टाकण्यासाठी, त्यांना कार्यप्रवण करण्यासाठी त्यांनी ग्रामगीता अतिशय चांगल्या तऱ्हेनं लिहिली आणि ह्या ग्रामगीतेची विविध भाषेत भाषांतरं झाली आणि ही ग्रामगीता इतकी लोकप्रिय आणि उपयुक्त ठरली की महाराष्ट्र शासनाने स्वतः त्यांच्या मुद्रणाची जबाबदारी घेतली आणि अतिशय मोठ्या प्रमाणात या ग्रामगीतेचं वितरण केलं. आपण ठराविक साच्याने ज्या वेळेला तुकडोजी महाराजांकडे बघतो, तुकडोजी महाराजांचा विचार करतो, पण त्याच्याही पेक्षा अतिशय वेगळे असे तुकडोजी महाराज होते. तुकडोजी महाराजांमध्ये पूर्णपणे माणुसकी, परमेश्वराबद्दलची अतिशय सुस्पष्ट कल्पना आणि मानवता धर्माचा उद्घोष त्यांच्या वाणीमध्ये होता, आचार विचार वर्तनामध्ये होता. अशा संत तुकडोजी महाराजांची ओळख नवीन पिढीला त्यांच्या नवीन दृष्टिकोनातून होणं अत्यंत आवश्यक आहे. नवीन पिढीने तुकडोजी महाराज म्हणजे काय, तुकडोजी महाराजांचं कार्य कसं आहे आणि ते मानवतेसह असलेलं, मूल्यावर आधारित असलेलं कार्य आपल्या सगळ्यांना परिचित व्हावं, असाच आमच्या ह्या यशवंत यूट्यूब चॅनलचा सुद्धा मतितार्थ, भावार्थ आहे. आणि त्या उद्देशाने आज मी आपल्या सर्वांना हे कथन, त्याचा गोषवारा अंशात्मकरित्या त्यातला मतितार्थ सांगितलेला आहे. आपण तो आपल्या जीवनात आचरणाचा प्रयत्न जर केला तर निश्चितपणे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना ती एक अतिशय भावपूर्ण अशी आदरांजली ठरेल. आपण तसा निर्णय आजच्या या शुभ दिवशी घेऊया आणि त्यांना आदरांजली अर्पण करूया. मी आपल्या सर्व दर्शक श्रोत्यांच्या वतीने राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि येथेच थांबतो. श्री स्वामी समर्थ.